गणपती बाप्पांचं आगमन जवळ आले आणि आता त्याच निमित्तानं एक विशेष बातमी. आतापर्यंत आपण शाडूच्या किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींबद्दल ऐकलंय, मात्र आता लाल मातीपासून गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्याचा ट्रेंड दिसतोय. पर्यावरण पूरक अशा उपक्रमाचा श्री गणेशा रत्नागिरीत झालाय. चला तर मग दर्शन घेऊया लाल मातीपासून घडवलेल्या गणेश मूर्तींचं.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीपेक्षा शाडू मातीच्या मूर्ती वापरा असा संदेश दरवर्षी दिला जातो. मात्र यंदा शाडू मातीपेक्षाही पर्यावरणपूरक लाल मातीच्या मूर्ती रत्नागिरीत आकार घेत आहेत. विशेष म्हणजे या लाल मातीच्या मूर्ती घडवण्याचा खर्चही कमी येतोय.
पण हा विषय काय कोणाला इथे माहिती नाही, पण आपण नुसती लाल माती म्हणतो याला. आणि ह्या लाल मातीच्या मूर्ती म्हणजे कसं आपल्या गावातल्या ज्या आहेत एक भावनेशी नातं जोडलेलं आहे की आपल्या गावातल्या मातीच्या लाल मातीच्या मूर्त्या, त्यामुळे लोकांना पटकन या भावतात आणि ह्याची आता मागणी चांगल्या प्रकारे वाढते. मग लोक म्हणतात की आम्हाला ही मूर्ती चालेल, मग शाडू माती जर महाग पडत असेल किंवा ती ठिसूळपणा त्याला जास्त आहे, त्याला काठिण्य जरा जास्त आहे, त्याच्यामुळे या मातीला मागणी चांगली आहे.
लाल मातीच्या मूर्ती पाण्यात लगेच विरघळतात, त्यामुळे पाण्यात मूर्तीची विटंबना होत नाही. शिवाय आपल्या मातीतला गणपती ही भावनाही भक्तांना सुखावून जाते.
ते गुजरातवरून माती येते, ते इथे येईपर्यंत त्याचा दर खूप वाढलेला असतो. म्हणजे आत्ता ते साधारण दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये पोतं झालेलं आहे, काही ठिकाणी तीनशे रुपये पण पोतं झालेलं आहे. ही माती पण महाग व्हायला लागली, मग त्याच्यामुळे मूर्तीचे दर वाढवावे लागले आणि लोकांना पण काही वेळेला ती घ्यायला परवडत नसते आणि आम्हाला पण ती द्यायला परवडत नाही. म्हणून मी आपला गावची माती ही फुकटच आपल्याला मिळते, म्हणजे जवळजवळ फुकटच, फक्त ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे, तर त्याचा आपण उपयोग करूया आणि ह्या, ह्या मातीला पण फिनिशिंग चांगलं आहे.
कोतवडेकरांची दुसरी पिढी पारंपरिकतेला बगल देत नवीन मूर्ती घडवतेय. त्यामुळे या बदलाला भाविकांनी असंही स्वीकारावं आणि हा गणेशोत्सव आणखी पर्यावरणपूरक करावा.
आपल्या लाल मातीमध्ये घडलेली गणेशाची मूर्ती या भावनेबरोबरच पूर्वीच्या तुलनेत अधिक मजबूत, अधिक स्वस्त आणि त्याहून महत्त्वाची म्हणजे पर्यावरणपूरक मूर्ती म्हणून अनेकांनी यावर्षी आपल्या घरी लाल मातीमध्ये घडलेली गणेशाची मूर्ती विराजमान करण्याचा निर्णय घेतला आहे. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, ABP MAJHA, Ratnagiri.